उरलेले साधू काय इथं कुटियात कुटिया पडतील. त्याच्यामुळे चांगल्या मार्गाला जा. आणि चांगल्या मार्गाला गेल्यानंतर, देवाधर्माच्या मार्गाला गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की परमेश्वरावरती, देवावरती जर विश्वास ठेवायचा असेल ना, तो विश्वास असा ठेवा की ज्याप्रमाणे एखादी लहान मुलं असतं, त्या लहान मुलाला त्याचे वडील पकडतात आणि त्याला हवेत फेकतात. हवेत फेकल्यानंतर त्याला गॅरंटी असते की आता मला कोणाचाच सहारा नाहीये, मी खाली पडणार हे सत्य आहे. पण त्याबरोबर त्याला विश्वास असतो की मला माझे वडील पकडणार म्हणजे पकडणार, तो बेफिकीर असतो. त्याप्रमाणे तुम्ही देवावर विश्वास ठेवा की माझ्यावर संकट आलं, हे संकट देवच दूर करणार म्हणजे करणार. जेव्हा तुम्ही देवावर असा विश्वास ठेवाल ना, तेव्हा देव तुम्हाला बापासारखा सांभाळेल. आणि आपला विश्वासच नसेल, अर्ध्या मनाने गेलो आपण, काय होतं का नाही काय माहिती, मग देव बी अर्ध्या मनाने देतो, पुरं देत नाही. नवरा चांगला प्रॉपर्टीवाला दिला तर व्यस्ती भेटून जातो, मग आपण कारणीभूत राहतो ना. अविश्वास प्रॉपर्टीवाला दिला तर व्यस्ती भेटून जातो, मग आपण कारणीभूत राहतो ना. अविश्वास ठेवू नका, देवावर पूर्ण विश्वास ठेवा. आणि पूर्ण विश्वास जर तुम्ही आले तर निश्चितच तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार. त्याचं कारण एक लक्षात ठेवा, आपण देवाकडे संकट मागायला गेलो का, गेलो की मला संकट दे. ज्या देवाने आपल्याला न मागता संकट दिले तोच परमेश्वर, तोच देव, तेच प्रभू स्वामी समर्थ आपले न मागता संकट दूर करणार म्हणजे करणार. हा विश्वास तुमच्यात असू द्या. आणि हा विश्वास जेव्हा तुम्ही स्वतःवर ठेवाल तेव्हाच तुम्हाला जगात यश मिळेल आणि सक्सेस भेटेल. आजकालचे तरुण पोर पोरी परेशान आहेत की नोकऱ्या लागत नाही. त्याला कारण आहे ना, नोकऱ्या न लागण्याला कारण म्हणजे सगळ्यात मोठा हा मोबाईल. आता ती शूटिंग करते, मोबाईल सगळ्यात मोठा दुश्मन हो, सगळ्यात मोठा. आपण त्या मोबाईलमध्ये विचित्र रील पाहत बसू पण चांगल्या गोष्टी पाहणार नाही. जर आपण चांगल्या गोष्टी पाहण्यावरती लक्ष केलं आणि लक्ष केल्यानंतर केंद्रात जर अर्धा घंटा आलं, अर्धा घंटा आल्यानंतर तुमचा मुलगा जर बाल संस्कार केंद्रामध्ये किंवा केंद्रामध्ये हप्त्यातून अर्धा घंटा जर बसला तर it is called meditation. हा मेडिटेशनचा प्रकार आहे की तुमच्या मुलाची बुद्धी ही स्थितप्रज्ञ होईल, स्थिर होईल, एकाच ठिकाणी त्याचं लक्ष लागेल. जे पालक आजकाल म्हणतात ना की मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, काय लागत नाही, त्याला कारणीभूत आपणच आहोत, आपणच कारणीभूत आहोत. पुढचं जे मार्गदर्शन आहे केंद्राच्या बाकी ते हर्षल भाऊ करतीलच, पण मी आज मुळात तुम्हाला इथं सांगायला आलेलो आहे की आपलं अध्यात्म, परमेश्वर, भगवंत म्हणजे यश प्राप्तीचा सोपा मार्ग आहे. पण आपल्याला पटत नाही ते. आता तुम्ही गावात जाऊन सांगा बरं, असे असे Dr Santosh Patil आले होते गोराठाचे, ते बोलायला आले होते, चला ऐकायला. लोक तयार होणार नाही. आणि तेच एक गलीमध्ये बायांनी प्रयोग करून पहा, विषय काढा, याच्या पोरापोरीचं काय झालं हो? ज्या बाईला घरात काम आहे ना ती बी बाहेर मारा, मला तर माहितीच नाही, महाराज कसं काय असेल आहे. आणि अर्धा घंटा बसलो तुमच्याकडं, पोरं बी अरे बाप मला माहिती नाही, अरे पोरं सोडा म्हातारे कोतारे बी अरे बाप आम्हाला तर माहिती नाही हो, अरे कसं काय पाप झालं काय नाही यांच्याकडे. म्हणजे सांगायचा अर्थ असा की वाईट गोष्टींमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे आणि आपण चांगल्या गोष्टींमध्ये वळत नाही. आणि नंतर आपण म्हणतो आपल्यावर संकट आल्यावर, आपले पोरं वाईट मार्गाला गेल्यावर, पोरी वाईट मार्गाला गेल्यावर किंवा सैराट झाल्यावर पोर पोरी मी देवाचं काय वाईट केलं होतं, देवाने माझ्यासमोर का बरं असं हाय छाती फुटका देवासमोर. तेव्हा काय फायदा आहे? जेव्हा देवाने संधी दिली भाऊ तेव्हा तू उपयोग घेतला नाही ना, तेव्हा तुम्ही गेले नाही, केंद्रात आले नाही, मंदिरात गेले नाही, तुमच्या पोरांना चांगले संस्कारच गेले नाही ना. न संस्कार जाण्यामुळे आजची पिढी बर्बाद होते, बर्बाद होते आजची पिढी न संस्कार देण्यामुळे. जर तुम्हाला तुमच्या पिढीला संस्कार द्यायचे असतील आणि पिढीला जर चांगलं घडवायचं असेल तर निश्चितच तुम्हाला अध्यात्म केंद्राशिवाय आणि स्वामी समर्थ केंद्राशिवाय पर्याय नाही. हा तुम्हाला आदरणीय गुरुमाऊलींनी उभारून दिलेला फार मोठा स्टेज आहे की जे आपल्याला फ्रीमध्ये मिळतं, फुकट मिळतं भाऊ, फुकटच आहे सगळं. आज मी तुम्हाला आलो फ्रीमध्ये मार्गदर्शन करतोय. लावा बरं उद्याच्या शिवजयंतीला मला फोन, सर तुम्ही येता का म्हणा. हां, कमीत कमी 51,000 सांगेल मी, ते बी ड्रायव्हरचं भाडं वेगळं वगैरे ते सगळं. आणि तुम्हाला वाटत असेल ना माझं यूट्यूब चॅनल आहे Dr Santosh Patil नावाचं, त्याच्यावरती माझे व्याख्यानं बघून घ्या, लय मोठे व्हिडिओ आहेत माझ्या त्याच्यामध्ये. पण इथं तरी मी फ्री आलो का? कारण की जे आपल्याकडे चांगलं आहे ना ते इतरांना दिले गेलं पाहिजे. कारण की जे मी चांगला अनुभव घेतला, चांगलं ज्ञान मिळवलं, हे ज्ञान मी मिळवलेलं नसून मला आदरणीय स्वामी मोरेदादांच्या आशीर्वादाने व स्वामी समर्थांच्या कृपेने प्राप्त झालेलं आहे. ते वाटावं, सगळ्यांशी बोलावं, त्यामुळे मी इथं आलो. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही एखादी विधायक कार्य करायला निघाल ना, चांगलं कार्य करायला निघाल ना, तेव्हा तुम्हाला अडचणी येतील, फार अडचणी येतील तुम्हाला. घरचे, दारचे, कॉलनीतले सगळेजण विरोध करतील, पण तेव्हा लक्षात ठेवा, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. मी जे करतोय ते चांगलं करतोय, स्वामींवर विश्वास ठेवा. मी जे करतोय ते चांगलं करतोय, जे करणार आहे ते चांगलं करणार आहे, जे माझ्या अजून घडणार आहे ते चांगलं होणार आहे. मी ज्यांच्या संपर्कात येईल त्यांचंही चांगलं होईल व त्यांच्याबरोबर माझं चांगलं होईल. हा जर दृष्टिकोन आपण ठेवला ना तर निश्चितच आपल्याला आयुष्यात यश मिळेल, आपलं कुटुंब सुखी राहील आणि आनंदी राहील.
आणि प्रत्येक गोष्टीला तोडगा आहे ना हो. आता काही लोक म्हणतात की आम्हाला नजर लागते, काही लोकांना आजार पण येतं येतं ना. कोणाला वाटतं का आजारी पडावं असं की मी बिमार पडावं, माझ्यावर संकट यावे? हातात पांढरी काठी घालायची. हा पण माझ्या मी तर जीवाला नाही जपतो बाबा हो. मला 50 ते 80 90 वर्ष जगणं आहे, लवकर काही जायचं नाही. मी पांढरी काठी घालतो रेग्युलर हातामध्ये. पांढऱ्या काठीचा उपयोग माहिती आहे की शेतीत जर आपण गेलो तिथे जर साप जनावर आपल्याजवळ काही येत नाही, आपल्याला नकळत संकट येतात, येणाऱ्यासाठी टळतात. आणि गुरुमाऊली गुरुपुत्र आपल्यावर नकळत येणारे जे संकट आहेत आधीचे ते दूर करण्यासाठीच आपल्याकडनं सेवा करून घेत असतात. रात्र सेवा चालते आपली दिंडोरीच्या केंद्रात, तिथं जा जा तरुणांनो, तिथं तुमचे प्रश्न मांडा, काही ना काही मार्ग निघेल. तुमच्या मुलांचे प्रश्न मांडा, काही ना काही मार्ग निघेल. आता 18 तारखेला परमपूज्य दादासाहेब येत आहे आपल्या पाचोऱ्याला. जेवढ्या जणांना जमलं तेवढ्या जणांनी या, दादासाहेबांचे विद्युत ऐका. जेवढ्या चांगल्या गोष्टी ऐकाल तेवढा तुमचा फायदा होईल. आणि यज्ञ न येता तुमच्या मुलाबाळांना बी आणा. नाही तर नेहमी आम्ही कीर्तनामध्ये किंवा बाहेर जर देवाचा कार्यक्रम असताना तर म्हातारेच लोक जास्त दिसतात. बिचारे तेच एवढे म्हटलं का काय एवढ्या प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात तुम्हीच कसे राहता? बरं आहे म्हणे भाऊ, घरी सुनेचं ऐकण्यापेक्षा आपल्या केंद्रात येते येऊन दोन चार गप्पा ऐकायच्या म्हणे. तर म्हाताऱ्या लोकांबरोबर तरुणांनी या. विशेषतः तुमच्या घरातले जे लहान बालक आहेत 1 ते 15 वर्षातले, त्यांनी या. आणि जेवढा तुम्ही तरुणांवर संस्कार कराल ना तेवढा आपला हा भारत देश, आपली संस्कृती, आपला धर्म, आपला देश, आपला परिवार पुढे जायला व प्रगती व्हायला उपयोगात येईल. आणि जेवढे आपण कमी संस्कार करू ना तेवढं आपलं नुकसान होईल. आत्ताच जर दुसरा एखादी कार्यक्रम व्हायला असा तमाशाचा वगैरे किती लोक आले असते, गर्दी मावली नसती का? 90 मारून पुढं. आणि त्याच्यात जास्त तरुणांचीच संख्या राहते, दाढी वाढवलेली, बायका भेटत नाही, परफ्यूम पण मारलं, त्यांची संख्या जास्त. वाईट वाटलं हो. पण हा तरुण बिघडायला कोण कारणीभूत आहे? कुठेतरी आपण आहोत ना की आपण सिनियर पिढीने तरुणाला सांगितलंच नाही की अध्यात्माकडे जा, देवाकडे जा, धर्माकडे जा. जर आपण त्यांना मार्गदर्शन केलं तर होईल ना. तर तरुणांना तुम्ही बाल संस्कार केंद्र घेत जा. इथल्या मुली आहेत, तरुण मुली आहेत, तुम्ही बाल संस्कार केंद्र घेत जा. बाया आहेत तेवढ्या महिला सेवेकरीत आमच्या गप्पा करताना याचं काय चाललं, त्याचं काय झालं, कोण पळून गेलं, त्याच्याऐवजी केंद्राच्या गप्पा करा, अध्यात्माच्या गप्पा करा. आणि ह्या गप्पा केल्यानंतर आपल्याला चांगलं वाटेल ना, आणि आपली प्रगती होईल, गावाची प्रगती होईल, आपल्या घराची प्रगती होईल. एकंदरीत सगळ्या गावाची, घराची, आपल्या कुटुंबाची, आपल्या नातेवाईकांची जर प्रगती करायची असेल एकच पर्याय, केंद्रात या, संस्कार घ्या, ते ऍक्सेप्ट करा आणि सेवा मनापासून करा. जेवढी सेवा मनापासून करेल तेवढा मिळेल मेवा. म्हातारा घरात म्हातारी बाई किंवा म्हातारा माणूस राहतो, ते बी बँकेत पैसे ठेवता, पासबुक दाखवत नाही. का बर? म्हातारपणी उपयोगात यायला पाहिजे. ते सून पोरग बी जीव लावतं का बर? बाबा हो, काही असे बंडल म्हातारीजवळ 4 लाख आहेत, 5 लाख आहेत, तर तेव्हा आपण सेवा करतो आणि तेव्हा आपल्याला पैशाचा मेवा भेटतो का नाही? तसं केंद्रात बी आहे. इथं तुम्हाला पैसे द्यायचे नाही, फक्त सेवा मनापासून करा. स्वामींना सेवेच्या व्यतिरिक्त काहीच लागत नाही. इतकी सेवा मनापासून करा की तुम्ही म्हणा की माझ्याबरोबर सगळ्या गावाचं चांगलं होते, तर आपल्याला जास्त फळ मिळतं. आपण काय करतो, आपण चांगलं म्हणतो आणि त्या रामाचा सत्यानाश हो मेल्याचा. बांध कोरला त्याने मा बांध. अरे काय येतं त्या बांधावर आणि काय त्या वादविवाद करून फायदा आहे? सगळ्यांचा चांगला विचार करा, तेव्हाच आपण सुखी आणि आनंददायी आयुष्य जगू शकतो. सुखी आणि आनंददायी जर आयुष्य जगायचं असेल, प्रत्येक गोष्टीचे यश मिळवायचं असेल.